सोशल मीडियाच्या जगात कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही. हास्यास्पद तितक्याच संतापजनक घटना देखील आपण समोर आलेल्या आपण पाहिले असतील. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना सर्वांना थक्क करून जात असतात. अशीच एक संतापजनक घटना मध्य प्रदेशातील भोपाळ येथे घडली. येथे वृद्धाश्रमात जाण्यासाठी वेग नसलेल्या व्यक्तीने जे काही केलेलं आहे ते ऐकून सर्वांनाच धक्का बसल्याशिवाय राहत नाही. आपले पालक वर्षभरापूर्वी मरण पावले असल्याचे माहिती असताना देखील तो अंत्यदर्शनासाठी आला नाही. पण आता गरज भासताच त्याने वृद्धाश्रमाचा दरवाजा ठोठावलाय. असं काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. भोपाळच्या आसरा वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापक राधा चौबे यांनी दिलेल्या माहितीनुसार या वृद्धाश्रमात दरवर्षी पितृपक्षाच्या काळात ही परिस्थिती पाहायला मिळते. अनेक जण आपल्या पालकांची आठवण सांगत इथे येत असतात. या 15 दिवसात लोक मोठ्या थाटामाटात येतात आणि त्यांच्या आई वडिलांची विचारपूस करतात. त्यांच्या आईवडिलांची एखादी आठवण असल्यास द्यावी अशी देखील ती मागणी करत असतात. मृतांच्या आठवणी, निशाणी, एखादी वस्तू त्यांच्या वारसाला दिली जाते. संस्थेतर्फे संबंधित मृत व्यक्तींच्या घरच्यांना तशी कल्पना दिली जाते. मात्र परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे त्यांचे वंशज आहेत जे आपल्या आईवडिलांच्या अंत्यदर्शनासाठी देखील आले नव्हते. त्यावेळी आश्रमातर्फे ज्येष्ठांचे अंतिम संस्कार करण्यात येते. आता इतक्या वर्षानंतर लोकांना आपल्या आईवडिलांची आठवण आली आणि तेही आठवणी सांगत आहेत. एका वर्षापूर्वी एका वृद्धाचा मृत्यू झाला होता. आता त्यांचा मुलगा इथे चप्पल मागायला आलाय असे राधा चौबे यांनी सांगितले. माझे वडील स्वप्नात येतात, ते माझ्याकडे चप्पल मागतात अशी मागणी करत एक व्यक्ती आश्रमात आला. अनेक जण आजारपणाची किंवा मृत्यूची माहिती मिळाल्यावर केवळ अंत्यसंस्कारासाठी पैसे खर्च करावे लागतील म्हणून आपल्या वडीलधाऱ्याकडे दुर्लक्ष करतात, किंबहुना त्यांना भीती वाटते की मृत आत्मा त्यांना त्रास देऊ शकतो, असेही वृद्धाश्रमाच्या संस्थापकांनी सांगितले. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.